गेले 15 ते 17 वर्ष पुणे शहराच्या राजकीय, सामाजिक आणि विकासाच्या कामामध्ये नगरसेवक म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून वसंत मोरे यांनी फार मोठं मोठं योगदान दिलेलं आहे. एक राजकीय कार्यकर्ता म्हणून त्यांची जी ओळख आहे की ज्या पक्षामध्ये ते प्रामाणिकपणे आणि निष्ठेने आजपर्यंत राहिले, काल त्यांनी निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर आज सकाळी मी त्यांना इथं भेटायला आलो, कारण माझे गेल्या अनेक वर्षांचे त्यांचे संबंध आहेत. असा कार्यकर्ता जर काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षामध्ये जर आला, त्या प्रवाहामध्ये आला तर निश्चितपणे त्यांचा आदर सन्मान योग्य तो राखला जाईल आणि भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाची सुद्धा एक ताकद पुणे शहरामध्ये वाढायला मदत होणार आहे. आज आपण पाहिलं की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं राज्यकारभार चालू आहे त्याच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही ज्याला एक शक्ती उभी केलेली आहे त्या शक्तीमध्ये वसंत मोरेंसारख्या कार्यकर्त्याची ताकद जर सामील झाली तर निश्चितपणे महाविकास आघाडीला, काँग्रेस पक्षाला त्याचा फायदा होणार आहे आणि म्हणून त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये यावं ही विनंती करण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
काँग्रेसमध्ये विनंती तुम्ही करताय त्यांना
का ते जर तुमच्या पक्षात आले तर नुसतं तुमच्या पक्षात प्रवेश करून त्यांचं जे राजकीय पुढचं भविष्य आहे ते त्यांना मजबूत असं वाटणार आहे का? कारण की ते लोकसभा लढायसाठी ठाम आहेत अजून पण.
आणि तुम्ही पण काँग्रेसकडून
मला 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 असं वाटतं की या प्रश्नाचं उत्तर वसंत मोरे आपल्याला देतील.
तुम्ही त्यांना संधी देणार आहे का? त्यांनी बोललेले
नाही नाही, तुमच्या तुमच्या तुमच्या
तुम्ही पण काँग्रेसकडून इच्छुक आहात, मग त्यांना घेतलं तर मग तुमच्या उमेदवारीचं काय?
काँग्रेस म्हणून तुमची भूमिका काय आहे?
असे आज आम्हाला भारतीय जनता पार्टीला पराभव करायचा आहे, पुणे शहरातून काँग्रेसचा खासदार निवडून आणायचा आहे आणि तो निवडून आणायचा असेल तर आम्हाला सर्व ताकदीचं आज आम्हाला गरज आहे आणि म्हणून आम्ही पुणे शहरामध्ये चांगले कार्यकर्ते जे वसंत मोरेसारखे ते जर पक्षामध्ये प्रवेश केला तर निश्चितपणे आमची ताकद वाढणार आहे.
नाही, पण तुमच्याकडे
ते तुम्हाला पाठिंबा देणार का तुम्ही पाठिंबा देणार त्यांना?
उमेदवार
तुम्ही
माझी विनंती राहील की कृपया अजून दादा 10 मिनिटं सुद्धा झाले नाही तिथं आलेत.
काही गोष्टी
मला कुठल्याही बाबतीमध्ये मी त्यांच्यासोबत, मला एक 10 ते 15 मिनिटापूर्वीच त्यांचा फोन आला होता आणि मी त्यांना इथलं माझं लोकेशन पाठवलं, मी इथं आहे म्हटलं, ते आलेत आणि आल्यापासूनच आपणच बोलतोय. मला त्यांना माझ्या संग काय बोलायचं, मला त्यांच्या संग काय बोलायचं हे अजून काहीच ठरलेलं नाही. तेव्हा माझी कृपया विनंती राहील की पहिल्यांदा मला बोलू देत, दादा काय म्हणतात ते मला
नाही, परंतु तात्या ते काँग्रेस प्रवेशाचा प्रस्ताव घेऊन आले तर तुम्ही काँग्रेसमध्ये जाणार आहात का? प्रस्ताव तुमची भूमिका काय?
मला बोलू तर द्या, म्हणजे मला अजून
नाही, तुम्हाला काल नंतर किती फोन आले, कुणाचे फोन आले? आज पहिले तर
मनसेतून कुणाचे फोन आले का
मला आज पहिल्यांदाच दादा मला भेटायला आलेले आहेत. मला राऊत साहेबांचा पण फोन येऊन गेलाय, सुप्रियाताईंचा पण फोन येऊन गेलाय. मला सगळ्या पक्षातनं काल कॉन्टॅक्ट झालंय, परंतु मी प्रत्येकाला, मी दादांना सुद्धा आता तेच सांगतोय की दादा, मी आता अजून बोललो नाही त्यांना, पण मी तेच विनंती करणार की दादा तुमचा जो काही प्रस्ताव असेल, जो काही विषय असेल ते माझ्या संग त्यांनी बोलल्यानंतर मी त्यांना एक 2 दिवस तरी कालावधी मला, मी काल पण सांगतोय की मला 2 दिवस तरी या सगळ्या गोष्टींवरती विचार करायला मिळले पाहिजे आणि त्याच्यानंतर मला जी काही मला हे करायची असेल, जो निर्णय घ्यायचा असेल तो मी येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये निर्णय घेईल.
मनसेकडून कुणाचे फोन आले?
अविनाश जाधवनी फेसबुक पोस्ट करून टीका पण केली तुमच्यावर.
ऐका ना, मी या सगळ्या गोष्टींना योग्य वेळी उत्तर देईन.
तात्या, पवार साहेबांनी तुम्हाला
मला वाटतं की आता कोणी हत्ती म्हणू द्या, कुत्रा म्हणू द्या, वसंत मोरे काय होता आणि काय आहे हे सामान्य महाराष्ट्र सैनिकाला विचारा, तो तुम्हाला सांगेल.
पवार साहेबांनी तुम्हाला काय सांगितलं फोन जेव्हा?
ताईंचं पण बोलणं झालं की कालच्यालाच मला वाटतं की I think Laxmikant Khabia साहेब ते माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला ताईंचा फोन लावून दिला. मी त्यांना, मला ते म्हटलं की मी उद्या तुम्हाला भेटते म्हणून.
काय पण त्यांनी काय चर्चा काय झाली?
काहीच बोलणं त्या मला म्हटले मला बोलायचंय.
संजय राऊत साहेब काय बोलले? राऊत साहेब काय बोलले?
राऊत साहेब म्हटले तुम्ही सक्षम आहात, मी तुमचं सगळं पाहत असतो सोशल मीडियावरती, तुम्ही जो निर्णय योग्य निर्णय घ्या. तर ते जे काय बोलले होते ते तोच परत एकदा त्यांनी तोच विचार केला, उच्चार केला, तेच तेवढंच मला काल बोलले.
वॉशिंग मशीन, हा.
भाजपमध्ये जायचा तुमचा काय विचार आहे का? राऊत पण तसं
तसंही ते म्हणले की तुम्ही वॉशिंग मशीन जाऊ नका म्हणून.
भाजपचे कुठल्या नेत्यांनी फोन नाही केले?
आज पहिल्यांदाच दादा आलेत, अजून मी दादांसंग बोललो नाही, दादांसंग बोलू देत, त्याच्यानंतर मग काय पुण्यनगरीचे महापौर मुरल्यांना मोहोळ यांचा फोन काल रात्री झालेला आहे.
भाजप
अण्णा माझ्यासंग बोलला की एक मित्र म्हणून बोलला, पक्षाचा म्हणून नाही, की दादा जे काही विषय झाला तो चुकीचा झाला, मला तुझ्या संग बोलायचं आहे, मी उद्या तुला फोन करून येतो.
ते पण भेटायला येणार आहेत का?
तुम्हाला ट्रोल करतात कालपासून जे तुमच्या ट्रोल करतात ते
मला म्हटलं
मनसेतलेच लोक.
मनसैनिक.
ते जे जे ट्रोल करतात त्याच्यामधले कमेंट्स वाचा ना, कळेल. मला ट्रोल करणाऱ्यांचं मला काय कधी आयुष्यामध्ये भीती वाटली नाही. मला ट्रोल करण्यापेक्षा मला एक गोष्ट लक्षात ठेवा की कालच्याला संध्याकाळचा जर माझा तुम्ही माझ्या पेजचा जर तुम्ही स्क्रोल बघितला तर कालच्याला मला 494K followers होते आणि कालच्याला मला 496K followers झाले.
आणि त्यांचं असं म्हणणं
म्हणजे माझा एका काही तासांच्या कालावधीमध्ये 2K followers माझे वाढलेत.
म्हणजे मनसे सोडल्यानंतर तुमच्या फॉलोअर्समध्ये वाढ झाली असं म्हणायचं का तुम्हाला?
याचा अर्थ 2K followers माझे वाढलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं की मी जो ट्रॅक घेतला आहे तो ट्रॅक मला वाटतं की माझे फॉलोअर्स मला सांगतात की तो योग्य आहे म्हणून.
नाही तर मनसे सोडल्यानंतर तुमच्या फॉलोअर्समध्ये
ते काँग्रेसवाल्यांचे
मग महाविकास
वाढ झाली असं म्हणायचं तुम्हाला?
2000 2000 काँग्रेस फॉलोअर्स वाढले.
आघाडीचा आहे का हा सगळा फॉलोअर्स? महाविकास आघाडीचा आहे का भाजपचा आहे?
<laughs> माहीत नाही, पण आता मला कुणाला फॉलो करायचं ते मी सांगेल.